हे बघ. नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनला तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून छोटे छोटे षटकोन कसे बनवायचे ते शिकणार आहे आणि त्याच्यातच आपण मोत्यांची महिरप कशी विणायची ते पाहणार आहे. चला तर मग त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, पांढरे मोती सहा नंबरचे, रंगीत मोती पाच नंबरचे, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण षटकोन बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे पहा मागच्या साईडला अशी. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये सहा रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी सहा रंगीत मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे पहा, हे सहा मोती आपण ओवून घेतलेले आहे धाग्यामध्ये. आता आपल्याला ह्याचा गोल करायचा आहे. तो गोल कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगत असते मैत्रिणींनो. हे पहा, आता आपल्याला हे वरचे पाच मोती सोडून हा जो आपण सुरुवातीचा मोती ओवला आहे त्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, असा आपला गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, प्रत्येक मोत्यातून सुई परत एकदा बाहेर काढून घ्यायची, म्हणजे आपला हा व्यव-, गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, मी सगळ्या मोत्यातून सुई परत काढून घेते आहे. ही सुई आपण ह्या मधल्या मोत्यापर्यंत अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे. हा आपला गोल तयार झाला. हा जो मधला मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच मोती ओवून घेतलेले आहे पहा धाग्यामध्ये. आणि ह्या गोलातला हा एक रंगीत मोती, तेव्हा इथे आपला सहा मोत्यांचा गोल तयार होतोय. पहा, ही सुई आपण अशी वरच्या दिशेने काढून घेतलेली आहे. हा असं इथे आपला गोल तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्या शेजारचा हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातून सुई परत अशी बाहेर काढून घ्यायची. पहा, ही सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला परत सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर सहा मोत्यांचा गोल तयार करायचा. इथे आपण हा रंगीत मोती होता, त्याच्यामध्ये आपण पाच पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर सहा मोतीचा गोल तयार झाला. आता इथे एक आणि दोन, हा ह्या गोलातला हा पांढरा आणि ह्या गोलातला हा रंगीत, असे हे दोन मोती इथे आहे. आता आपल्याला सहा मोत्यांचा गोल तयार करण्याकरता धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी चार मोती ओवून घेते. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती मी ओवून घेतले आहे पहा. आणि आता पहा मैत्रिणींनो, कोणत्या मोत्यात मी सुई घालते. हा जो पांढरा गोल आहे पाच मोत्यांचा, त्याच्यातला हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून मी सुई बाहेर काढली दिसली. आणि आता परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली हा निळा मोती, ह्याच्यातून पण सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथपर्यंत सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर आता आपण परत धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेणार. हे पहा, आता त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपल्याला इथे हा एक पांढरा आणि हा एक रंगीत असे इथे दोन मोती आहे. इथे सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर आपण आता धाग्यामध्ये परत चार मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवून घेतले पहा. आणि परत आपल्याला ह्या गोलातला हा जो गोल केला आपण, ह्या गोलातला हा एक मोती आणि त्याच्यावरचा एक निळा मोती, ज्याच्यातून आपली सुई निघालेली पहा, धागा दिसतो आहे. तर ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर निघाली आणि त्याच्या पुढच्या निळ्या मोत्यातून सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेतली पहा. आणि आता परत आपल्याला त्याच्या पुढच्या एका निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आपल्याला एकूण हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. हे तीन गोल झाले, चार, पाच आणि सहा, एकूण सहा गोल आपल्याला तयार करायचे आहे. आता परत आपण ह्या पुढच्या निळ्या मोत्यातून सुद्धा सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. लक्ष द्या हा मैत्रिणींनो. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला हा आपण गोल तयार केला त्याच्यातला हा जो पांढरा मोती, हा पांढरा मोती आणि ज्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली तो एक निळा मोती, हा ह्याच्यातून आपली सुई बाहेर निघाली, ह्याच्यातूनही आपण आता तिला बाहेर काढलेलं आहे आणि त्याच्या शेजारचा एक रंगीत मोती. आता आपण इथे पाच नंबरचा गोल तयार करणार आहे. सहा गोल तयार करायचे, चार झालेले आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार मोती ओवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, षटकोन अगदी सोपा आहे, लक्ष द्या आणि करून पहा. हे पहा, चार मोती ओवून घेतलेले आहे आणि परत ह्या गोलातला हा पांढरा मोती, हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा आणि त्याच्या पुढचा आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक रंगीत मोती हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला सहावा गोल तयार करायचा आहे शेवटचा. तर कसा करायचा पहा, ह्या ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो एक मोती, त्याच्या शेजारचा एक रंगीत मोती आणि हा एक मोती, असे तीन मोती. हा पांढरा. आणि आता आपल्याला ह्या पांढऱ्या ह्या निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे शेजारच्या. मग आपल्याला ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या गोलातला हा पांढरा मोती आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती, ह्याच्यात आपल्याला सुई आता बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली पांढऱ्या मोत्यातून. आणि आता पहा मैत्रिणींनो, एक दोन तीन. आता ह्या गोलातला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, इथे आपल्याला तीन पांढरे मोती ओवून हा सहावा षटकोन तयार करायचा आहे. तर आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे, एक दोन आणि तीन. हे पहा, हे तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आणि ह्या गोलातल्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली पांढऱ्या. आता ह्या गोलातला हा पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढली. पहा, दिसली का? ही सुई बाहेर काढली, वरच्या दिशेने आली आपली सुई. परत आपली सुई ह्या निळ्या मोत्यातून, ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो एक निळा मोती, आणि परत ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या पांढरा मोती, अशी आपण सगळ्या मोत्यांमधून सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. आणि असा आपला इथे षटकोनी आकार तयार झालेला आहे, छोटा षटकोन तयार केलेला आहे. आणि आता आपल्याला इथे गाठ पाडायची आहे. तर गाठ पाडण्याकरता आपण काय करणार आहे, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा. आणि आता काय करायचं मैत्रिणींनो, हा जो गोल आहे कुठल्याही गोलातून तुम्ही सुई बाहेर काढून गाठ पाडू शकता. आता मी पहा, हा जो गोल आहे गाठ पाडायला शिकवते हा मैत्रिणींनो. सुई अशी पकडायची, हा धागा इथे असा पकडायचा आणि ह्या गोलातून सुई अशी खालून वरती काढायची. हे पहा, ही अशी सुई काढली आपण, सुई अशी वरती आली. नंतर आपला इथे धाग्याचा गोल तयार झालेला आहे. पहा, ह्या बोटात मी धागा पकडलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या गोलातून परत सुई बाहेर काढायची आहे आणि इथे अशी गाठ पाडून घ्यायची आहे. हे पहा, अगदी अर्धर अशी आपली गाठ पडलेली आहे. इथे आपला हा षटकोन तयार झालेला आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, हा असा षटकोन तयार झालेला आहे. आला का मैत्रिणींनो षटकोन तुमच्या लक्षात? आता मी तुम्हाला षटकोन कसे जॉईन करायचे ते शिकवणार आहे. हे पहा, माझे असे षटकोन तयार झालेले आहे. हे असे मी षटकोन तयार करून घेतलेले आहे. आता ते कसे जॉईन करायचे ते मी शिकवणार आहे. दिसले का तुम्हाला षटकोन? पहा, आता आपल्याला षटकोन कसे जॉईन करायचे ते पाहायचे. आता मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, महिरप बनवण्याआधी मी तुम्हाला नवरात्रीच्या शुभेच्छा देते. खूप खूप तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि आता आपण महिरप षटकोन कसे जॉ जॉईन करायचे ते पाहणार आहे. हे पहा, इथे मी आता धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे. ही अशी गाठ पाडून घेतल्यानंतर उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा, हे असं धागा मी काप कात्रीने कापून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे षटकोन घेतला मी. हा षटकोन घेतल्यानंतर हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून आपण सुई अशी परत बाहेर काढणार आहे. षटकोनातला हा गोल, ह्या गोलातला हा मधला मोती, ह्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, इथे सुई काढून घेतल्यानंतर आपल्याला धाग्यामध्ये एक मोती पांढरा ओवून घ्यायचा आहे. पहा, हा पांढरा मोती मी ओवून घेतलेला आहे आणि हा दुसरा षटकोन घेतलेला आहे. ह्या दुसऱ्या षटकोनातला आपल्याला हा मधला मोती हे असं जॉईन करायचं आहे. पहा, आपल्याला हे असं जॉईन करायचं. तर जॉईन करताना काय करायचं, आता आपण हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे ह्या दुसऱ्या षटकोनातून. हे पहा, हे असे षटकोनातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं, आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा षटकोन इथे आपण जॉईन करतोय. आता परत आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा एक मोती ओवून घेतल्यानंतर परत आपली सुई ह्या इकडच्या मोत्यातून बाहेर निघणार आहे. पहा, लक्षात द्या मैत्रिणी, मी आता सुई कोणत्या मोत्यातून कोणत्या मोत्यात घालते आहे. पहा, इथे आपली इथे ही अधिकाची फुली तयार झालेली आहे. आता आपल्याला पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली, इथून मी सुई बाहेर काढलेली. आता आपण हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई अशी परत वरती बाहेर काढून घेणार आहे. पहा, आणि असं आपले हे षटकोन आपण जॉईन करून घेणार आहे. हे पहा, जॉईन करायला पण अगदी सोपं आहे. पहा, इथे सुद्धा आपली ही फुली तयार झालेली आहे. आणि परत आपण पुढच्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. तुम्हाला सलग जॉईन करता येतील तर तसे जॉईन करून पहा, नाहीतर मग आपण इथे गाठ पाडून घेऊ शकता. हे पहा, मी इथे आता गाठ पाडून घेते.
ही अशी इथे गाठ पाडून घेतल्यानंतर आता आपल्याला पुढचा षटकोन जॉईन करायचा आहे. आता पुढचा षटकोन जॉईन करताना काय करायचं, हे जे तीन मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. हे पहा, इथे मी सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत पहा मैत्रिणींनो, आपल्याला आता धाग्यामध्ये एक मोती ओवून घ्यायचा आहे आणि हा दुसरा षटकोन घेतलेला आहे. पहा, हा दुसरा षटकोन घेतला आहे. ह्या षटकोनातला हा एक पांढरा मोती आणि ह्या षटकोनातला हा एक पांढरा मोती असे आपण षटकोन जॉईन करून घेणार आहे. पहा, आता मी हा एक पांढरा मोती ओवून घेतलेला आहे आणि ह्या षटकोनातला हा एक पांढरा मोती, असे दोन दोन षटकोन आपण जॉईन करतो आहे. पहा, ही इथे आपली षटकोनाची डिझाईन तयार होते आहे. आता आपण ही फुले तयार झाल्यानंतर ह्या मोत्यातून सुई काढली. आता आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला एक मोती पांढरा ओवून घ्यायचा आहे. हे पहा, हा एक पांढरा मोती मी ओवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इकडचा जो मोती आहे पांढरा ह्या षटकोनातला, त्याच्यातून सुई अशी बाहेर काढायची. पहा मैत्रिणींनो, मी सांगून राहिले तुम्हाला हा कशातून कशी सुई आपण बाहेर काढतो आहे. हे पहा, इथे आपली ही एक डिझाईन तयार झाली. धागा दरवेळेस चांगला ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई मी अशी वरती काढून घेतलेली आहे. हे इथे आपले षटकोन असे जॉईन झालेले आहे आणि मध्ये आपली अधिकाची फुली तयार होते आहे. आणि परत आपण ह्या मोत्याला इथून असे सुई सुई काढून घेतलेली तीन मोत्यातून पहा. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. दरवेळेस धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. हे पहा, समजला का मैत्रिणी तुम्हाला षटकोन कसे जॉईन केले ते? मी परत तुम्हाला आणखीन एकदा दाखवते. हां, हे पहा, हे असे आपले षटकोन जॉईन झालेले आहे. तुमच्या नसेल लक्षात आलं तर मी तुम्हाला आणखीन एक षटकोन कसा जॉईन करायचा ते सांगत सांगते आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा कात्रीने कापून घेतला आहे. आता परत लक्ष द्या मैत्रिणींनो, हा मी कसा जॉईन करते षटकोन पहा. हे तीन मी जॉईन करून दाखवले आहे. आता परत एक षटकोन जॉईन करून देते. आता पहा, ह्या गोलातला आपण सहा गोल तयार केले, तर हा जो गोल आहे ह्याच्यामधला हा जो मोती आहे पांढरा, एक दोन आणि तीन, तर हा मधल्या मोत्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, काढली ना, दिसली ना मैत्रिणींनो. आता काय करायचं, आपल्याला एक पांढरा मोती ओवून घ्यायचा आहे. हा मोती ओवला, त्याच्यानंतर हा जो दुसरा षटकोन आहे ह्या दुसऱ्या षटकोनातला हा पांढरा मोती, ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढणार आहे. हां, ती कशी काढायची पहा. हा षटकोन इथे ठेवून घ्यायचा आणि ह्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ह्या हे पहा, मी ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये एक मोती ओवून घ्यायचा आहे आणि परत आपण इथे हा षटकोन जॉईन करून घेणार आहे. पहा, आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर, ह्या षटकोनातल्या ह्या मोत्यातून अशी आपली सुई परत खालच्या दिशेने बाहेर निघाली. पहा, हे पहा, हे असे आपले षटकोन इथे जॉईन झालेले आहे. आणि आता आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, एक दोन, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतलेला आहे. पहा मैत्रिणींनो, समजलं ना तुम्हाला कसा करायचं ते षटकोन. ही इथे आपली छोटूशी षटकोनाची ता समईभोवतीची महिरप तयार झालेली, अगदी छोटूशी शिकोली. हा मैत्रिणींनो, हे पहा. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. आता गाठ गाठ पाडताना तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. परत आपण एका मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतली. हे पहा, आणि आता आपल्याला गाठ पाडून घ्यायची आहे. गाठ मी शिकवलेली आहे. हे पहा, इथे मी आता ही गाठ पाडली आहे. उरलेला धागा मी कात्रीने कापून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपली ही छोटीशी महिरप डिझाईन तयार झालेली आहे. आणि मोठी महिरप सुद्धा मी तुम्हाला दाखवते आहे. हे पहा, ही अशी एक महिरप आपली तयार झालेली आहे आणि ही छोटीशी महिरप तयार झालेली आहे. हे पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.